बुलढाणा येथे जय भीम एकता परिषदचे आयोजन भीम आर्मी भारत एकता मिशन यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांचे मार्गदर्शन.
आपल्या कार्यक्रमामध्ये आपल्या स्टेजवर अशा लोकांना बोलवणं बंद करा. नाही कार्यक्रम पाहिजे, नाही पैसे नाही पाहिजे. रोडवरती आपण एका ठिकाणी उभा राहू शकतो, आपल्या घराच्या समोर आपण जयंती साजरी करू शकतो. आपल्याकडे पैशाची काही कमी नाहीये, पण काम करणाऱ्याला पैसे मिळतात. जो चळवळीमध्ये प्रामाणिक काम करतो, एकनिष्ठ काम करतो, त्याला पैसे समाज देतो. आज मी साऊथ आफ्रिकेच्या बँकेची नोकरी सोडली सर, मी क्रिकेटमध्ये होतो. माझ्यासोबत काय जातीवाद झाला मला माहिती आहे. त्याच्यानंतर मी चळवळीमध्ये मनापासून काम करतोय. आज मला समाजाने काहीच कमी केलं नाही. ज्यावेळी मला दौरा असतो तिथे येताना सतीदादाने माझं तिकीट काढलं, बरोबर आहे. समाजातले भरपूर लोक चांगले आहेत, पण त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल आमदार आहे, अरे तुम्ही वीस हजार रुपयाची पावती फाडली पाहिजे, चाळीस हजार, काही गरज नाहीये. तुम्हाला बॅनरबाजी करायची काही गरज नाही. सोशल मीडिया आहे, हजार रुपयामध्ये पॅम्पलेट छापतात, खूप चांगली मार्केटिंग होते. परंतु हे सांगण्यासारखेही आपल्यासारखे लोक त्यांच्यामध्ये हवे. आपण जय भीम म्हणतो, पण जय भीम ह्या शब्दाचा ज्यांनी उच्चार केला, ज्यांनी नारा दिला, त्या व्यक्तीचं नाव आपल्याला माहित आहे का? एकोणीशे पस्तीस साली बाबू हरदास यांनी बाबासाहेब हयात असताना, आकडे चुकत नसेल तर, हयात असताना जय भीमचा नारा दिलेला आहे. आज त्यांची समाधी कुठे आहे? तर नागपूरच्या एका कोपऱ्यामध्ये आहे. त्यावेळी चंद्रशेखर आझाद जे पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये आले, अकरा दिवस आम्ही दौरे केले, आम्हाला हॉटेलमध्ये बंद केलं. असे सगळे डीसीपी आणि एसीपी रांगेमध्ये आणि आम्ही त्यांना धक्का मारतो, ते आम्हाला धक्का मारतायत. शेवटी पोलिसांना आम्ही चंद्रशेखर म्हणले की ते आपले पोलीस आहेत आणि आपण कायद्याचं पालन केलं पाहिजे. त्यावेळी आम्ही पाठी हटलो. तरी सुद्धा आम्हाला चैत्यभूमीपर्यंत घेऊन गेले आणि अर्ध्या रस्त्यामध्ये थांबवलं आणि आम्हाला अटक केली. मला दुसऱ्या पोलीस स्टेशनला, चंद्रशेखर भाईला वेगळीकडे, हे आमचे सुनील गायकवाड यांना वेगळीकडे, सगळ्या महिलांना अटक, सातशे लोकांना मुंबईमध्ये अटक झाली दोन हजार अठराला डिसेंबर. हे सांगण्याचं कारण एकच की जो काम करतो त्याला थांबवण्याचा प्रयत्न होतो, पण त्यांनी जय भीमचा नारा दिला होता. हम आंबेडकरवादी है, हम संघर्षवादी है, असा त्यांनी नारा दिला होता सहारनपूर या जिल्ह्यामधून. चंद्रशेखर आझाद हे कुणालाच माहित नव्हते, पण ज्या वसतिगृहामध्ये त्या होते होते त्या वसतिगृहाचं नाव होतं संत रविदास वसतिगृह. त्या ठिकाणी जसा इकडे एक वेगळा समाज आहे, तिथे एक वेगळा समाज आहे. त्या वसतिगृहामध्ये त्यांची मुलं आपल्या मुलींना छेडायचे, कुठेही पकडायचे, हात लावायचे, पहिल्या बेंचवर बसायचं नाही, मग त्यांना फटके देणारा होता चंद्रशेखर आझाद.
त्या ठिकाणी चंद्रशेखर आझादने सांगितलं, तुम्ही आज अशी दादागिरी करत असाल, आम्हालाही दादागिरी करता येते. त्यांनी भीम आर्मी पाठशाळा सुरू केली आणि तिथून एक आपला वैचारिक ग्रुप तयार केला आणि त्यांना पहिले समजवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही असं करू नका. नाही ऐकलं, दिले फटके. मग फटके देत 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 आज ते फटके देण्याचं काम संसदमध्ये करत आहे.